श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक उपाय बघायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतात, आपण कोणतंही काम हातामध्ये घ्या, ते व्यापार म्हणा, व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, शेती म्हणा, तर त्या कामामध्ये आपल्याला कधीच यश येत नाही. तर त्या कामामध्ये यश मिळावं आणि त्यासाठीच आपल्या मनामधली जी काही इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला शिवलिंगावरती एक वस्तू अर्पण करायची आहे. भगवान शिवशंकर असे एक देवता आहेत ना, त्या देवाची पूजा कोण करत नाही. प्रत्येक घरामध्ये त्या भगवंताची पूजा केली जाते. बघा, आपण जीवजंतू, पशु पक्षी, प्राणी, फुलं, जे काही या पृथ्वी तलावरती जीवजंतू आहेत, भूत प्रेत पिशाच, त्यांची सर्वच जण पूजा करत असतात. त्यांना आपण पशुपती या नावाने ओळखत असतो. आणि पशुपतीनाथ हे जे व्रत आहे सर्वांनाच माहीत आहे की किती पॉवरफुल हे व्रत आहे, की एकदा जर पशुपतीनाथाचं व्रत केलं तर जीवनामध्ये असणारी जी काही तुमच्या इच्छा असेल ती इच्छा नक्कीच पूर्ण होत असते. तर भगवान शिवशंकर त्यांना काय पाहिजे असते तर फक्त आपली थोडीशी श्रद्धा आणि भक्ती. आपल्या मनामध्ये जर भाव नसेल आणि तुम्ही उपाय करताय तर त्याचा कधीच फायदा हा आपल्याला होणार नाही. त्यासाठी आपल्या मनामध्ये भावसुद्धा पाहिजे की आपण आता हे जे काम करत आहोत हे काम माझं पूर्ण होणार, कारण का माझा विश्वास आहे की महादेव नक्कीच माझी इच्छा पूर्ण करतील. असा जर आपल्या मनामध्ये भाव असेल तर नक्कीच भगवंत जो आहे तर तो आपली इच्छा पूर्ण करत असतो. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असू शकतात. मग आता तुम्ही जर मुलांच्या नोकरीसाठी प्रयत्न करत आहात तर नोकरी त्यांना मिळत नाही तर त्यासाठी करू शकता. नोकरी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, त्याचबरोबर जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या, कुठे ना कुठे, कोणत्या ना मार्गाने तो बाहेर पडत असतो. तर अशा समस्या जर आपल्या अवतीभोवती असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर बघा, घरामध्ये खूप नकारात्मकता आहे, निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह शक्ती जर घरामध्ये असेल तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. या उपायासाठी आपल्याला प्रथम काय काय पाहिजे तर ते बघूया. सर्वात प्रथम हा उपाय आपल्याला कोणत्याही महिन्यातील सोमवारपासून हा उपाय तुम्ही चालू करू शकता.
फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे नसावं, त्यानंतर तुम्ही हा उपाय चालू करू शकता. सर्वात प्रथम कोणत्याही महिन्यातील सोमवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे तर ते आपल्या घरचंच असावं. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. एक छान ताटच तुम्ही तयार करून घेतलं तरीही चालेल. आता मंदिर जर लांब असेल तर तुम्ही एखाद्या बॅगमध्ये सुद्धा भरून हे साहित्य नेऊ शकता. एक बॉटलमध्ये पाणी घ्यायचं आहे, एक तांब्याभर ता पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं लाल चंदन, लाल चंदन हे सर्वांनाच माहीत आहे, तर थोडंसं लाल चंदन तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर काळी जी मिरी असते, काळी मिरी तर ती घ्यायची आहे, भस्म घ्यायचा आहे. त्यानंतर फुलं, बेलपत्राची पानं, धतुरा हे सर्व साहित्य जे भगवंताला खूप प्रिय आहे तर ते सर्व साहित्य तुम्ही घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आता जर तुमच्याकडे बेलाची पानं नसतील तर तिथे शिवलिंगावरती जे बेलाचे पानं अर्पण केलेले असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत धुवून आणि त्यानंतर ते तुम्हाला तुमच्या पूजेसाठी यूज करायचे आहे. सर्वात प्रथम तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे, पंचामृतने करायचा, परत पाण्याने करायचा. आता अभिषेक झाला की त्यानंतर तुम्हाला ह्या उपायासाठी सुरुवात करायची आहे. तर ह्या उपायासाठी तुम्हाला पाच बेलाची पानं लागणार आहे. बेलाची पानं कुठेही तुटलेली फुटलेली अशी अजिबात नको, अखंड बेलाचं पान घ्यायचं आहे. तर सर्वात प्रथम बेलाचं जे पान आहे तर सर्वांनाच भगवंताच्या म्हणजेच महादेवाच्या पिंडीवरती तुम्हाला भगवान गणेशाची जागा माहीत असेल तर जसं ज्या ठिकाणून पाणी वाहतं तर त्याच्या उजव्या साईडला गणपती बाप्पांची जागा असते, डाव्या साईडला कार्तिकेय असतात, मध्ये जी लाईन असते जिथून पाणी वाहतं तर तिथे एक लाईन असते तर ती अशोक सुंदरीची जागा असते आणि जिथे शिवलिंग असतं शिवलिंगाच्या कडेने जी गोल भाग असतो तर तिथे माता पार्वती असते आणि जिथून पाणी खाली जातं तर तिथे चौसष्ट योगिनी चौसष्ट तेहतीस कोटी देवी देवता असतात. तर आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे बघा, अगदी व्यवस्थितपणे ऐका. तर उजव्या साईडला जिथे गणपती बाप्पांची जागा आहे तर तिथे तुम्हाला एक बेलाचं पान अर्पण करायचं. बेलाचं पान अर्पण करत असताना त्याची जी दांडी आहे तर ती जलाधारीकडे म्हणजे जिकडे पाणी वाहतं तिकडे करायची आणि तिथे श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून थोडंसं पाणी अर्पण करायचं. त्यानंतर पुढचं पान जे आहे तर ते कार्तिकेयाच्या जागेवरती म्हणजेच डाव्या साईडला अर्पण करायचं. तिथे त्याचीही दे दांडी जी आहे तर ती बेलाच्या पानाची तर ती जलाधारीकडे, तिथेही श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून थोडंसं पाणी अर्पण करायचं. त्यानंतर अशोक सुंदरीच्या जागेवरती थोडंसं पा पान अगोदर ठेवायचं आणि त्यानंतर त्यावरती परत तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे.
पानाचा जो देठाचा भाग आहे तर तो जलाधारीकडे. त्यानंतर पुढचं जे चौथं पान आहे तर ते तुम्हाला म्हणजे आपल्या पार्वती मातेचं हस्तकमल आहे म्हणजे शिवलिंगाच्या कडेने जो गोल भाग असतो तर तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्याच्याही पानाची जी दांडी आहे तर ती जलाधारीकडे करायची आणि श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून थोडं पाणी टाकायचं. त्यानंतर पुढचं पाचवं पान घ्यायचं, ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. त्यानंतर त्याही पानाचा जो देठाचा भाग आहे तर तो जलाधारीकडे करायचा आणि एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं. जे तांब्यामध्ये पाणी राहिलेलं असेल तर ते सर्व तुम्ही अर्पण करायचं आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण झालं की त्यानंतर सात काळे तीळ घ्यायचे, एक काळी मिरी घ्यायची आणि ती तुम्हाला शिवलिंगावरती तुमच्या घरातल्या ज्या काही दारिद्र्य, दुःख, अडचणी, कर्जमुक्ती, भयमुक्ती किंवा काही करणी बाधा, काहीही तुमच्या घरावरती पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष काहीही झालेलं असेल तर ती तुमच्या घरामध्ये जे काही अडचण आहे तर ती अडचणी व्यक्त करून तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. चंदन, भस्म वगैरे सर्व भगवंताला अर्पण करायचं, फुलं अर्पण करायची. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर जमलंच तर आरती तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे नाक घासून प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, पण ही आजची जी पूजा आहे तर मी तुम्हाला समर्पित केलेली आहे तर ती पूजा तुम्ही स्वीकारा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि सलग पाच सोमवार कोणत्याही प्रकारचा खंड न पडता पाच सोमवार तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता स्त्रिया जर हा उपाय करणार असेल तर मध्ये जर सुतक पिरियड्स वगैरे आले तर त्या एखादा जर सोमवार गेला तर पुढच्या सोमवारी परत तुम्हाला हा उपाय करायचा, म्हणजे तो सोमवार जाऊन पुढचा एक सोमवार एक्स्ट्रा धरून तुम्हाला तो उपाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करा, खूप प्रभावी उपाय आहे. कोणतंही काम तुमचं अडलेलं असू द्या, त्या अडलेल्या कामातून नक्कीच तुम्हाला शांती मिळेल किंवा त्या कामातून मार्ग मिळेल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.